नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी आंबाड फ्राय, तीही वाटण न टाकता. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण चमचमीत आंबाड फ्राय करणार आहोत. त्यासाठी इथे मी आंबाड घेतलेली आहे, बघा, स्वच्छ साफ करून धुवून अशी घेतलेली आहे. आज आपण ही मस्त अशी चमचमीत बनवणार आहोत, अगदी कमी साहित्य. तर त्यासाठी पहिला आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर एक चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आज आपण याच्यामध्ये चिंच नाही वापरणार किंवा कोकमसुद्धा नाही वापरणार. आज आपण याच्यामध्ये आंबा टाकून ही मस्त अशी चमचमीत कोलंबी फ्राय, आंबाड फ्राय करणार आहोत. ही आपली रेडी आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकते लसूण, बारीक ठेचून टाकलेला आहे. थोडं लसूण आपल्याला गोल्डन करून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. आता आपण आंबाड ही फ्राय करणार आहोत, त्यासाठी ना कांदा जरा जास्तच वापरायचा. आता हा कांदा आहे ना आपल्याला मस्त असा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे असा गोल्डन कलर येईपर्यंत असा मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आता कांदा आपला इथे मस्त असा शिजत आला आहे, कलर सुद्धा आता चेंज झालेला आहे. आता इथे मी एक छोटा टोमॅटो टाकलाय. टोमॅटो सुद्धा आपल्याला एक दोन मिनिटं असा परतून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला बघा टोमॅटो सुद्धा आता छान असा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आंबाड. ही आंबाड आहे ना एकदम ताजी आहे, आणि ताजी आंबाड असली ना मस्त अशी होते एकदम, म्हणजे कुठलीच मच्छी ताजी असली ना की ती छान लागते. आता याच्यामध्ये आपण टाकणार कैरी. तुम्ही बारीक कट केलेली कैरी घालते, थोडीशी कोथिंबीर.
आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटात ही मस्त अशी होऊन जाते. आणि आंबा टाकून ना तुम्ही एकदा नक्की करून बघा, मस्त लागते एकदम. हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि याच्यावर थोडंसं आपण पाणीसुद्धा घालून घेणार आहोत आणि पाच सात पाच सात मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. ते आपली इथली पाच सात मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया. बघा, मस्त अशी आंबाड इथे आपली झालेली आहे. चेक करूया आपण. बघा, आंबाड पण आपली मस्त अशी शिजलेली आहे आणि आंबासुद्धा आपण टाकलेला आहे तो शिजलेला आहे. बघा मस्त. आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपली चमचमीत अशी आंबाड फ्राय इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी एक दहा मिनिटाच्या आत ही आपली झालेली आहे आणि आंबा टाकून ना एकदम मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.